पालकमंत्री सुरेश भाऊ काळे यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेमध्ये आढावा बैठक संपन्न. प्रलंबित कामे मार्गी लावण्याच्या दिल्या सूचना. याप्रसंगी महापालिका प्रशासक व आयुक्त सुनील पवार उपस्थित. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
काय होतं, मागल्या कोरोनाला एक भीती निर्माण झाली होती. जसा डेंग्यू आहे, जसा मलेरिया आहे, जसा हिवताप आहे, जसा हे आहे, चिकनगुनिया आहे, असाच हा रोग येऊन जाणार आहे, कायम राहणार आहे, तो, तो जाणार नाही कुठं. पण आज परिस्थिती अशी की क्लायमेटवर डिपेंड राहतं बरंच. आज थंडी आहे, सर्दी आहे, सर्दी झाली, खोकला चालू झाला, सगळा चालू झाला, आणि जर तिच्या मनात जर भाव आला की मला कोरोना झाला आहे काय, मग त्यामुळे जनतेला मी आव्हान करेन की अशी सर्दी पडसं झालं असेल तर कोरोना होऊ शकत नाही आहे, कोरोना होत नाही आहे. त्यामुळे सर्दी पडसं थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे होऊ शकतं, त्यामुळे वातावरण बदलतं, त्यामुळे बॉडी इफेक्ट होतो, त्यामुळे कोरोना झाला असं समजू नका, कोणी घाबरू नका.
वातावरण बदलमुळे.
तरी पण आमचं सांगली जिल्ह्यातलं महानगरपालिका आणि ग्रामीण प्रशासन सज्ज आहे. तसं कोण अडवलं तर त्याची व्यवस्था व्यवस्थित होईल, ट्रीटमेंट व्यवस्थित होईल, सगळं व्यवस्थित होईल, चिंता करायची नाही आहे. त्यामुळं काय झालं तर काय होईल, पहिल्यासारखी भीती आता राहिली नाही आहे. यंत्रणा टेक्नॉलॉजी मोठी झालेली आहे, गोळ्या औषधं पाणी सगळे व्यवस्थित आहे. त्यामुळे कोणीही भीतीचं वातावरण तयार करू नये आणि भीती बाळगू नये. त्यामुळं शासन प्रशासन तुमच्याबरोबर आहे, तुम्ही चिंता करायची नाही. भाऊची चर्चा झाली, देवेंद्र भाऊंचं हे जर थोडं मराठा आरक्षण, बाकी ओबीसी आरक्षण, बाकी आरक्षण ते लपडे होते, बाकी सगळी कामाचा व्याप आहे सगळा, आणि तो देवेंद्र भाऊ मिडल आहेत, कारण थोडंसं न्यायिक भूमिका करणार ते महत्त्वाचे आहेत, त्यामुळं वेळ मिळत नाही. पण त्यांनी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सांगितलं, आपण एस पीने सांगितलं आपण की ते शिफ्ट करा, शिफ्ट करा, तुम्ही काम चालू करा, सगळं करा, लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आपण घेऊया.
काम कामकाज चालू आहे.
त्या दृष्टिकोनातून त्यांचं शिफ्टिंग चालू झालं आहे आता, ते मला वाटतं कार्यालय चालू होईल. चालू झालं तर एक दिवस तारीख येईल, बरीच उद्घाटन, तेच उद्घाटन नाही आहे पण बरीच उद्घाटन आहेत, त्या बरीच उद्घाटनाचं काम आपण ते करू.
हो, बरीच आहेत, फुलं आहेत. वड हो हो.
त्या घाटावरच्या ब्रिजचं उद्घाटन झालं तर त्या तिकडे झालं, त्यामुळे आता पुढं आणखी बरीच उद्घाटन आहे. त्यामुळे माझा आग्रह आहे,
वड्डीच्या पुलाचाही आपण उल्लेख केला. वड्डीला एक पूल आपण.
वड्डीला नाही, हा वड्डी
हां.
वड्डी वड्डी.
बेडग, आरग बेडग तो ट्रॅकवरती त्याचं स्टोरी अशी आहे की ज्यावेळी हा प्रस्ताव मी मांडला मंत्र्यांच्याकडे, त्यावेळी मंत्र्यांना आदेश दिले की ह्याचं प्र एस्टिमेट करा, प्रस्ताव तयार करा.
बरं बरं बरं.
काय अधिकाऱ्यांनी ते अंडरग्राऊंड केलं.
हां.
आता अंडरग्राऊंड केल्यानंतर वर्षभर पाणी काढलं असतं तर तिथे पाणी निघालं नसतं त्याचं, कारण सगळ्यात जे सांगलीचं मिरचं पाणी तेच जातं.
ते खाली येते.
त्याचं वर्कआउट झाली, टेंडर झालं, त्याची वर्कआउट झाली, वर्कआउट कॉन्ट्रॅक्ट दिली पण त्यांनी, आणि वर्कआउट कॉन्ट्रॅक्ट चुकून वर्कआउट माझ्या हातात पडली. मी ती वर्कआउट घेतली, परत मी दिल्लीला गेलो आणि तिला सांगितलं, साहेब हे उचित नाही आहे, हे होऊ होणार नाही आहे, हे धोकादायक आहे आणि त्रासदायक आहे, त्यामुळे हे बदली करून आम्हाला द्यावं. परत मंत्र्यांनी आदेश केली ओव्हरब्रिज घ्यावा, आणि ओव्हरब्रिजचं परत एक ऑर्डर त्यांची कॅन्सल केली आणि ओव्हरब्रिजचं आपण एस्टिमेट केलं, चाळीस कोटी एस्टिमेट झालेलं आहे, चाळीस कोटी काहीतरी वर पैसे आहेत. आणि हे एस्टिमेट आज सांगली, पुणा, मुंबई करून दिल्ली बोर्डमध्ये गेलेलं आहे. पाच तारखेला दानवे साहेबांच्या बरोबर, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांच्या बरोबर माझी मिटिंग आहे. त्या मिटिंगमध्ये हा विषय आहे. ताबडतोब हे आम्हाला पैसे काढून ताबडतोब ब्रिजचं काम चालू करावं ही माझी विनंती त्यांना असणार आहे. निकाल आणि शासनाचा निर्णय पक्का आहे. फक्त आपल्याला त्यामध्ये काय लूप्स आहेत, काय शॉर्टफॉल आहेत ते फक्त मांडायचे आणि ते क्लिअर करून घ्यायचे आहेत आपल्याला, तर त्याला जास्त होईल. पण मिटिंग तातडीने लावण्यासाठी प्रयत्न करेन मी. आणि मिटिंग लावून ते एकदा मिटिंग लागली की त्याचं फायनल डिसिजन होऊन जाते.
आणि एक चांगला मुद्दा तुमच्या तोंडून आला की जे केडर आहे महापालिकेचं ते आपण स्वतंत्र करण्याच्या दृष्टीनं आपण बोलला मगाशी की अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात, मग विकासाला खूप असतो.
हो हो कारण ते मध्यंतरी मी असं म्हटलं होतं की कारण हे एक त्रास होतो आम्हाला, कारण नगरपालिका बाकी नगर परिषदच्या कर्मचाऱ्याच्या class one, class two, class three, class वनचे नाही पण क्लास सगळ्यांच्या बदल्या होतात, पण महानगरपालिकेच्या अ ब गटाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या होत नाही आहेत.
मग त्या बरोबर.
आणि बदल्या न झाल्यामुळं ते वर्षानुवर्ष इथं आहेत आणि वर्षानुवर्ष असल्यानंतर थोडा इफेक्ट कामावर होतोय हे आम्हाला जाणवलं. आणि जाणवत असताना निश्चितच काय होतंय, काय कोण करणार, काय करणार, त्यामुळं त्यामध्ये हलगर्जीपणा होतोय. पण निश्चितच पुढल्या कॅबिनेटमध्ये मी मांडेन ते की विषय साहेब हे हा नियम ह्यांना पण लागू करा, त्याशिवाय हे काम होणार नाही, तर हालचाल होणार नाही आहे. त्यामुळं तो एक प्रस्ताव आम्ही पुढल्या कॅबिनेट टाकतो.